तर आता आम्ही लवकरात लवकर केक कापणार आहोत. रोहितच्या मम्मीची वाट बघत आहोत. ते आले की आम्ही केक कापू. तुम्हाला दाखवते केक पण कसा आणला आहे आम्ही. आईची पप्पी घ्या.
No, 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 no.
घ्या, आईची पप्पी घ्या.
No, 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 no.
हा.
माझी आई.
आच्या मया कला, आची आईची मया कला. आच्या कला, आहा, आच्या कला, आच्या पप्पी घ्या, पप्पी घ्या, पप्पी घ्या.
No, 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 no.
अशी अशी फिरवायची आई डोक्यावर हात.
No, no.
अशी अशी डोक्यावर हात फिरवायची. बस, आता हे नाही काढायचे आईचे.
No, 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 माझी आई, माझी आई.
केस खराब होईल.
माझी आई.
पप्पी द्या मला, पप्पी द्या.
इथे माझ्याकडे ये, लवकर ये.
मला अके बलून मला. तो बघा बलून पाहिजे ते. ये ये लुपा छुपी, लुपा छुपी, लुपा छुपी, लुपा छुपी.
आना या नाचो. रुको, अभी मैं दूसरा गाना लगाती हूँ.
ते बघ, ती मोती वैष्णवी.
बघा, वैष्णवी आणि बाकीची सगळी मुलं किती मस्ती करत आहेत. मस्त बड्डे एन्जॉय करत आहेत. सगळे डान्स करत आहेत. गाणी लावली आहेत टी व्हीमध्ये आणि खूप खूप मज्जा करत आहोत आम्ही. सगळी छोटी छोटी मुलं आली आहेत वैष्णवीला विश करण्यासाठी. हे विनोदजी आहेत आणि त्यांची मुलगी माहिका. आम्हाला खूप बरं वाटलं, सगळे आले आणि सगळ्यांनी वैष्णवीला खूप ब्लेसिंग दिल्या. आम्ही आता बघा वैष्णवीची आरती करत आहोत हळद कुंकू लावून, पण ती करायला देत नाही आहे, नाटक करत आहे. तरी आम्ही तिला जबरदस्ती हळद कुंकू लावत आहोत आणि तिची आरती करत आहोत. छोटी आहे ना, आता तिला काय समजतं. पण आम्ही नेहमी वाढदिवसामध्ये प्रत्येकाच्या असं करतो आणि त्याच्यासाठी खूप सारे देवाकडे विश मागतो. आम्ही प्रत्येक मुलासाठी अशा कॅप आणल्या होत्या आणि मुलं खूप खुश झाले सगळे कॅप बघून. वेगवेगळ्या डिझाईनच्या कॅप होत्या आणि वैष्णवीसाठी वेगळी आणलेली, कारण ती बड्डे गर्ल आहे म्हणून. आणि ही रोहितची वहिनी आहे, पप्पांच्या पाया पडत आहे. खूप चांगली आहे वहिनी रोहितची. आणि रोहितचा भाऊ आहे राहुल, त्याची मम्मी, सगळे आले आहेत. बाबू आले आहे आमची. आणि खूप एन्जॉय करणार आहोत आम्ही, केक वगैरे कापणार आहोत. आणि तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा, तुम्हाला सगळं कळेल काय काय केलं आम्ही.
बघा, हा डॉलवाला केक आहे आणि हा फ्रूट केक आहे आणि पिंक कलरचाच आम्ही ऑर्डर केला केक. तर बघा, केक किती छान आहे आणि वैष्णवी बघत आहे केकला. तयारी करत आहोत केक कापण्याची, नाहीतर वैष्णवीचा गोंधळ सुरू होईल. त्याच्यामुळे पहिलं लवकरात लवकर केक कापून घेणार आहोत आम्ही. बघा, वैष्णवी तयारीत बसलेली आहे केक कापण्याच्या तिच्या मम्मी पप्पांबरोबर. आणि बघा, केक कापला वैष्णवीने, खूप खुश झाली ती आणि तिला पण केक खूप आवडला. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही असंच केक सगळ्यांना वाटायचो आणि परत तीच पद्धत आम्ही रिपीट केलेली आहे आणि आम्हाला लहानपणाची आठवण आली आहे आमच्या.
चलेगा ना? मैं यूट्यूब पे डालती हूँ वीडियो.
त्याला केक दे थोडा.
आरू, केक चाहिए और? पक्का ना?
आरूला केक दे.
दे त्याला, आरूला दे, त्याला आवडला केक.
केक सगळ्यांना वाटून झालेला आहे आणि आता इकडे जेवायची तयारी चालू झालेली आहे. रोहितला आणि रोहितची मम्मी, वहिनी सगळे जेवत आहेत, कारण रोहितच्या मम्मीला उद्या गावी जायचं आहे. त्याच्यामुळे ते लोकांना लेट होत होतं, म्हणून ते लोक जेवून लवकर निघणार आहेत. तर जेवण सगळ्यांना खूप आवडलं आणि हे स्वीटमध्ये गुलाबजामुन आहे. आणि हा बघा, हा केक रोहितने आणला आहे वैष्णवीसाठी आणि हा पण केक खूप टेस्टी होता, चॉकलेट केक होता हा.
अंकल पण आले आहेत, थोडा लेट झालेला म्हणून मायकल अंकल थोडा लेट आले आहेत आणि बाबू पण आली आमची.
बाबू के लिए लेट लेट हो गया.
बाबू के वजह से लेट हुआ है, तो चलेगा, कोई बात नहीं.
बाबा के लिए गिफ्ट लाया हमारे.
आता तर मी तुम्हाला भेटते थोड्या वेळात. तर अशा प्रकारे वैष्णवीचा बर्थडे झालेला आहे. आम्ही जेवत आहोत सगळे.
या जेवायला.
इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. भेटते तुम्हाला नवीन टॉपिक, नवीन सुरुवातीला उद्या. आणि तुम्ही कमेंट करून नक्की सांगा वैष्णवीचा बर्थडे कसा होता. घरी पण बर्थडे छान सेलिब्रेट होतो, फक्त आपण फॅमिली बरोबर एकत्र पाहिजे. Bye bye. ओय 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 ओय.
तर असा झाला वैष्णवीचा बर्थडे. बसले आहेत घरातले आता जेवायला. कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.